आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व श्री राघवेश्वर देवस्थान यांच्या सहयोगानं परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थानचे महंत राघवेश्वर नंदगिरीजी महाराज व भागवताचार्य संतोष महाराज जाधव कारवाडीकर यांच्या कल्पनेतून युवा व बालसंस्कार योग शिबिर कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथील श्री राघवेश्वर देवस्थान येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. सदर शिबिर दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात जवळपास चारशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला होता. या युवा व बालसंस्कार योग शिबिराला विज्ञानाची जोड देऊन संभ्रम दूर करून सुसंस्कृत व सुसंस्कारित, धैर्यवान, नीतिवान, सामाजिक भावना असलेला स्वयंपूर्ण शक्तिशाली भारतीय मानव घडविणे, तसेच मुले आपल्या मातापित्याचं सर्वस्व असतातच, त्याचबरोबर ते राष्ट्राचेही संपत्ती असतात आणि तो समाजाचा अमूल्य ठेवा असतो. तीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे व उद्याचे राष्ट्र निर्माण म्हणजे ही मुले अनेक समस्यांतून जात आहे. त्या अनुषंगानं त्यांच्यात राष्ट्राविषयी समर्पणाची भावना निर्माण होणे, स्वयंप्रेरणेनं अभ्यास करण्यास तयार होणे, केलेला अभ्यास लक्षात राहणे, परीक्षेत जास्त गुण मिळणे, उज्ज्वल भविष्याविषयी दिशादर्शन, अतिरिक्त टीव्ही व मोबाईलचा वापर टाळण्यासाठी निर्व्यसनी होऊन सकारात्मक विचारसरणी निर्माण होण्यासाठी आई वडिलांचा व गुरुजनांचा आदर करण्यासाठी जातीभेद नष्ट होऊन एकात्मतेची भावना वाढविणे, हे सर्व ध्येय डोळ्यासमोर ठेवून सदर युवा व बालसंस्कार योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या शिबिरात मनाच्या एकाग्रतेसाठी प्राणायाम, ध्यान धारणा, योगासने तसेच ऋषी मुनींनी दिलेले अनेक श्लोक, स्तोत्र, मंत्र शिबिरामध्ये शिकविले गेले. यावेळी मातृपितृपूजन व कन्यापूजन करण्यात आलं असून सदर पूजन करताना माता पितासह मुले भावूक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. सदर प्रसंगी सर्वांनी एकत्र स्नेहभोजन करत कौटुंबिक प्रेमाची अनुभूती घेतली आहे. या प्रसंगी श्री श्री एकशे आठ महंत राघवेश्वर नंदगिरीजी महाराज, भगवताचार्य संतोष महाराज जाधव, वास्तुशास्त्र तज्ज्ञ देविदास आबा जाधव, वास्तुशास्त्र तज्ज्ञ भगवान सौंदर, कुंभारी सरपंच प्रशांत घुले, शंकर बढे, डॉक्टर भाऊसाहेब जाधव, योगेश बढे, सतीश निळकंठ, डॉक्टर सुयोग पवार, रोहित चतुर, अशोक वारुळे सर, हिरामन कदम, दीपक ठाणगे, नितीन शिंदे, प्रशांत कवडे, आदित्य जाधव, अण्णासाहेब बढे, विशाल कुटे, सुंदरराव कदम, राजेंद्र वहाडणे, संजय वारुळे, किरण कदम, नितीन शेटे सर, उमेश बोधरे सर, अमित देशमुख, बाबासाहेब चिने, संतोष मोहरे, योगेश भगत आदींसह मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी योग शिबिरातील विद्यार्थी व पालकांनी आपले अनुभव सांगून आयोजकांचे आभार मानले आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
दोन मिनिटं आपल्या सर्वांचे घेतो. आपण खूपच मोठे भाग्यवान आहोत. देव कर्म करावो गोदावरी तटे, तप करावं नर्मदा तटे. बाबांच्या कृपेने चारी कुंभमेळ्यामध्ये आम्ही जातो, बघतो, परंतु सर्वांनी सांगितलेलं आहे गोदावरीच्या काठावर विशेष कर्माला महत्त्व आहे आणि त्यामध्ये दक्षिण वाहिनी आहे. आणि या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने, संतोष भाऊंच्या शक्तीने, सर्व भक्तांच्या भक्तीने गेल्या बावीस तारखेपासून एकवीस एकतीस तारीख कधी आली कळली पण नाही. आणि हे संस्कार आहे देव, सोळा संस्कार आहे, परंतु त्यामध्ये थोडे जरी संस्कार असले तरी हा जीवन धन्य होईल. तर ज्या व्यक्तीवर संस्कार आहे ती व्यक्ती त्या गावाचं भविष्य उज्ज्वल करेल, देशाचं भविष्य उज्ज्वल करेल आणि धर्माची मान उंच करेल. म्हणून सुंदर असं काम या ठिकाणी संतोष भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमनं बिना मूल्य केलेलं आहे, निस्वार्थीपणाने निष्काम भावनेने केलेलं आहे. देव, आपण सगळेजण ब्रह्म विष्णू महेशांची पूजा करतो, परंतु ब्रह्म विष्णू महेश धर्माची पूजा करता. हे धर्म आम्हाला सोडू नको, कारण जिकडं धर्म आहे तिकडं जे आहे. आणि धर्म म्हणजे काय? आई वडिलांचा आदर ठेवणं हा धर्म आहे, गुरुदेवांचा आदर ठेवणं हा धर्म आहे आणि देशावर प्रेम करणं हा परमधर्म आहे. आणि हे सगळे बीज रोपण, ह्या सगळ्या चाव्या संतोष भाऊंनी सुंदर अशा रीतीनं या सर्व चाव्या या मुलांच्या हातामध्ये दिलेल्या आहे. ज्ञान भक्तीच्या, वैराग्याच्या, किंबहुना सर्व सुखाच्या जे काही देवता आहे त्या देवता त्या स्तोत्राच्या अधीन आहे, सर्वश्रेष्ठ आहे. या मनुष्य देहाला येऊन प्रत्येकाने धर्माचं काम करावं. आपल्यामुळं आपल्या परिसराचं महत्त्व वाढलं पाहिजे.
आपल्या धर्माची मान उंचावली पाहिजे. ही ऊर्जा, हा पावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सर्वांमध्ये भरलेला आहे. त्याचप्रमाणे काही खूप काही बोलण्यासारखं आहे, पण वेळ कमी आहे आणि म्हणून या शिबिराच्या माध्यमातून सर्वांनी निष्काम भावनेने कर्म करून ते पुण्य आपल्या पदरात पाडून घेतलेलं आहे. या सर्व भाग्यवंतांचं एकदा टाळी वाजून.
श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान स्वामी महाराजांच्या परमपूज्य गुरु माऊलींच्या कृपाशीर्वादाने व स्वामी राघवेश्वरानंदगिरी महाराजांच्या कृपाशीर्वादाने कुंभारी आणि पंचक्रोशीतल्या गावकऱ्यांच्या सहकार्याने युवा व बालसंस्कार शिबीर आयोजित केलं होतं गेल्या बावीस तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत. ह्या कालावधीमध्ये ज्या महत्त्वाच्या मुलांच्या समस्या आहेत, अभ्यास लक्षात राहत नाही, अभ्यास करूशी वाटत नाही किंवा केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आईवडिलांचं मुलं ऐकती नाही, जास्त मोबाईल बघतात, जास्त टी व्ही बघतात किंवा हट्टीपणा करतात किंवा घरी काम करू लागत नाही आहे किंवा काही मुलांना अजून वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहे, पोटदुखी वगैरे, डोकेदुखी ह्या आणि अजून दुसऱ्या अनेक समस्या ज्या मुलांच्या जीवनामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्याच्यावरती बालसंस्कार शिबिरातून बरंच काम केलं गेलं. त्यामध्ये मुलांना योगा प्राणायाम शिकवले, ध्यानधारणा करावी कशी, त्याचबरोबर आपला जो पूर्व इतिहास आहे महापुरुषांचा, महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज हे कसे वीर शूर झाले, त्यांना त्यांच्या मातापित्यांनी कसं घडवलं, त्याचबरोबर त्या मुलांना लाठीकाठी, तलवारबाजी, स्वतःचं रक्षण स्वतः कसं करायचं, मुलींनी समाजात गेल्यानंतर आपलं आचरण कसं ठेवावं, आपली धर्म टिकला तर राष्ट्र टिकणार आहे, राष्ट्र टिकला तर आपलं आपण सर्व राहणार आहेत. म्हणून धार्मिक शिक्षण आणि वैज्ञानिक युगामध्ये वावरत असताना मोबाईलचा, टी व्हीचा वापर करावा पण अल्प प्रमाणात करावा हेही मुलांना सांगण्यात आलं. आणि खरोखर हे मुलं गेल्या दहा दिवसामध्ये इतकं परिवर्तन झालं का, जे मुलं चार चार पाच तीन तीन तास मोबाईल बघायचे तो मोबाईल बघणं मुलांचं कमी झालं, अगदी बंदच झालं. रोज आईवडिलांचं दर्शन घेत आहेत, घरी मुलं आईवडिलांना काम करू लागतायत आणि आज मातृपितृ पूजन ह्या क्षणाला अक्षरशः सर्व आईवडील आमचे रडत होते, मुलं रडत होते, एक भावनिक तो क्षण होता. आणि मुलांना पण आमच्या आय आयुष्यातून आमचे आईवडील जर गेले तर आम्ही आम्हाला कोण आहे आधार? खरंच आईवडील हे माता पित्या माता पिता हे भगवंताचेच दुसरे रूप आहेत हे आज मुलांना कळालं. आणि छान असा कार्यक्रम कुंभारीवासियांच्या मदतीने झाला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
माझे नाव आराध्या सचिन घुले. मी आता आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव गुरुवर्य तुकाराम बाबा विद्यालय कुंभारी. या शाळेत मी शिकत आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आणि सेवा केंद्र कारवाडी आणि राघवेश्वर देवस्थान कुंभारी आयोजित युवा व बालसंस्कार शिबीर शिबीर दोन हजार पंचवीस या दहा दिवसांच्या बालसंस्कार शिबिरामध्ये मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जे काय शिकले ते तुम्हाला माझ्या मनोगतातून सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिनांक बावीस मे ते दिनांक एकतीस मे दिवसापासून आम्ही या दहा दिवसांच्या बालसंस्कारात मंत्र, स्तोत्र, योगा, प्राणायाम व शिकलो. पहिल्या दिवशी खूप आनंदी होतो. पहिल्या दिवशी खूप खेळ घेतले. दुसऱ्या दिवशी मंत्र घेतले. त्यामध्ये गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, शाबरी मंत्र, सूर्यमंत्र व इत्यादी मंत्र घेतले. त्यानंतर स्तोत्र घेतले. त्यामध्ये गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र व इत्यादी स्तोत्र घेतले व योगा घेतला. तिसऱ्या दिवशी पण मंत्र, स्तोत्र रोज शिकवले. त्यानंतर योगा घेतला. रोज वेगवेगळे योगाचे प्रकार सांगितले. त्यामध्ये ताडासन, पर्वतासन, वज्रासन व इत्यादी आसनं शिकवले व प्रकार शिकवले. व भाऊ आमच्यावर कधी रागवले नाही व चिडले नाही. त्यांनी आमचं चुकलं तर त्यांनी गोड भाषेत समजावून सांगितलं व आचार्यांनी खूप मे मेहनत घेतली. त्यांनी आम्हाला समजून सांगितलं, आमच्याकडे लक्ष दिलं, चांगल्या पद्धतीने आम्हाला शिकवलं व दहा दहाचे गट केले. दहा दहाचे गट केले. त्यामध्ये मुलं मुली बसवले. माझे आठ नऊ दिवसामध्ये सर्व मंत्र व स्तोत्र, प्रार्थना पाठ झाले आहेत. पहिल्या दिवशी असं वाटलं, माझी इच्छाच नव्हती इथे यायची, पण दुसऱ्या दिवशी हा विचार माझ्या मनातच आला नाही. मला अजून असं वाटतं की अजून दहा पंधरा दिवस हे बाल शिबिर चालावं आणि त्याचसोबत भाऊनी काही नियम पण दिले व ते नियम आम्ही रोज पाळतो. त्यामध्ये रोज आईवडिलांचे दर्शन घ्यावे, टी व्ही मोबाईल पाहू नये, अंडे मांसाहार करू नये असं पण त्यांनी सांगितलं व ते नियम आम्ही रोज पाळतो. आम्हाला ती सवय झाली आहे आणि ते नियम आम्ही मोडणार नाही असं पण त्यांना सांगतो. व त्यानंतर भाऊंनी आम्हाला भाऊंनी शेख सरांना बोलवून, त्यांच्या टीमला बोलवून आम्हाला लाठाकाठ्या शिकवल्या. त्यां ते पण खूप भारी झालं व काही मुलींना लाठाकाठ्या आल्या पण. व त्यानंतर त्यांनी त्याचबरोबर विनोद, गोष्टी, हसायचं कसं ते पण सांगितलं. त्याच्यात खूप मज्जा आली. व काल आईवडिलांस पत्र लिहायला लावलं होतं. आईवडिलांस पत्र लिहायला लावलं, त्याच्यात भरभरून रडू आले. त्यामध्ये भरभरून भरभरून रडू आले. आम्हाला आम्ही त्यांच्या हृदयात कसे मिसळलो हे आम्हाला कळूनच आलं नाही. इत इतकं गोड वाटतंय, बोलायला सुद्धा कितकं गोड वाटतंय. आम्हाला अशी इच्छा आहे की अजून हे बाल शिबिर चालावं अशी माझी इच्छा आहे. व त्यानंतर त्यांनी जेवणाच्या वेळी कोणती प्रार्थना म्हणावी व झोपताना कोणत्या दिशेला डोके करावे व कोणत्या दिशेला पाय करावे हे पण त्यांनी सांगितलं. पाणी कसं प्यायचं हे पण त्यांनी सांगितलं व खूप काय सांगितलं व त्यांनी गोड असं मार्गदर्शन केलं. व श्री परमपूज परमपूज्य श्री नंदगिरीजी उंडे महाराजांनी पण त्यांचे मार्गदर्शन लाभले आम्हाला व आचार्यांनी पण खूप सारं समजावलं. आबांनी सुद्धा रोज मंत्र, स्तोत्र, त्यांची ताल शिकवली, ते कसं म्हणायचं ते पण त्यांनी शिकवलं. आमच्या कुंभारी गावात पहिल्यांदाच बाल शिबिर होतंय हे मला खूप माझा मला खूप आनंद होतोय. आमची अशी इच्छा आहे की पुढच्या वेळेस पण असं बाल शिबिर व्हावं अशी माझी इच्छा आहे. मी माझे दोन शब्द संपवते व इथे थांबते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
वाटतं की आज गेले दहा दिवसापासून इथं बाल संस्कार शिबिर चालू आहे, तर त्यामध्ये प्रत्येकाचे कोणाचे बालक असेल, कोणाचा पाल्य असेल, तर इतकं छान सुंदर असं आपल्या भाऊंनी इथं मार्गदर्शन केलेलं आहे. आपण तर नुसतं आई वडिलांनी जन्म दिला, शाळेत घातले, कोणी कलेक्टर, कोणी इंजिनियर, कोणी एल एल बी, बहुत शिक्षण दिलं, पण खरं तर जर बघायला गेलं तर खरोखरचं झाशीचं राणीचं रक्त सळसळतं आणि शिवाचं रक्त सळसळतं केलं असेल तर मी सांगेन या माझ्या भाऊंनीच केलं असेल. कारण की गेले दहा दिवसामध्ये दररोज मुले, आपण कसं मुलांना विचारतो शाळेतून आज आज शिक्षकांनी काय शिकवलं, तर आज आज आम्हाला गेल्या दहा दिवसापासून असंही विचारावं लागलं नाही का भाऊंनी आज काय शिकवलं, मुलांनी आज ते घरी आल्याबरोबर आमच्या जवळ आल्यानंतर सांगितलं आमच्या भाऊंनी आज हे शिकवलं, आमच्या भाऊंनी आज शिबिरामध्ये असं असं शिकवलं. आणि खरोखर काल जे आई वडिलांविषयी महत्त्व सांगितलं त्यामध्ये प्रत्येकाचा बालक असो, प्रत्येकाचा पाल्य असो, खूप खूप रडलात. पण खरोखर या बालकांनी जर हा जर हा राष्ट्रीय धर्म जर पत्करला आणि खरोखर आई वडिलांची सेवा, थोरा मोठ्यांची सेवा, सगळ्यांची आदरणीय पूजनीय सर्वांची जर सेवा, साधू संतांची सेवा जर केली तर मला खरोखर असं वाटतं की भारताची खूपच प्रगती होईल. आणि खरोखर मुलं हे जे मुलांनी बाल संस्कार शिबिरामध्ये जे काही संस्कार घेतलेले आहेत त्या संस्कारामधून खरोखर हे मुलं आई वडिलांचे कुठपर्यंत नाव घेतील आणि कुठपर्यंत नाही हे काहीच सांगू शकता येत नाही, कारण की कोणाचंही नशीब कोणीही बघितलेलं नसतं. आणि खरोखर मला असं वाटतं की आज काळाची गरज आहे मुला मुलींना की आपली भारतीय संस्कृती काय सांगते. भाऊंनी आई वडिलांचं सांगून जे मुलांनी ऐकलं नाही ते आज दहा दिवसापूर्वी जे देवाच्या रूपात जे भाऊ आले त्यांनी मुला डायसान दोन बांगड्या घालायला लावल्या, हळदी कुंकू लावायला लावले, आई वडिलांचं दर्शन घ्यायला लावलं, तुळशीला पाणी घालायला लावलं, अकरा प्रदक्षिणा करायला लावलं, थोरा मोठ्यांचा मान सन्मान करायला लावला. तर खरोखर न सांगता माझे मुले तर उठले पण मला काही सांगता येणार नाही बाकीचे, कारण की कुठेही न जाता मी माझ्या पाल्याचं शंभर टक्के सांगते, त्यांनी तेवढं पूर्णपणे पूर्णपणे नियम पाळलेत आणि त्यांनी असेच नियम पाळावेत असे मला वाटते. कारण की जे दुसरेही बालक आहेत ते माझे स्वतःचेच बालक समजते मी आणि त्यांना भ आणि त्यांना ही तुळजा भवानी आणि श्री स्वामी समर्थ महाराज भरभरून शक्ती देवो.
माझे नाव शिवन्या कश माझे नाव शिवन्या गणेश काय. मी आत्ता पाचवी शिकते. माझी तुकडी ब माझ्या शाळेचे नाव P M C Z P primary school Ravande. गेल्या दहा दिवसापासून मी ना बालसंस्कार शिबिरात येते. त्याच्यात सूर्यनमस्कार, ताडासन आणि भरपूर काही शिकवले जात आहे. आसने काही भरपूर आसने शिकवले जातात. स्तोत्र, मंत्र ते मा भाऊ आमच्यावर न रागवता आम्हाला सगळं शिकवलं आणि दहाही दिवस कधीही रागवत न रागवता सर्व शिकवलं आणि सर्व आचार्यांनी आम्हाला प- आम आम्हाला पण शिकवलं. त्याच्यात नवार्ण मंत्र, अ, साबरी मंत्र, गायत्री मंत्र, स्तोत्र, ते भरपूर सर्व काही शिकवलं. मी सर्वांना एवढे सांगते की सर्वांनी पुढच्या वेळेस सर्व सर्वांच्या मुलांना या बालसंस्कार शिबिरात घालावे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. युवा बाल संस्कार शिबिर याच्यामध्ये आम्हाला मंत्र, स्तोत्र आणि व्यायाम विविध शिकवलं. लाठीकाठी आणि शेख सरांनी पण आम शेख सरांनी आम्हाला लाठीकाठी शिकवली. यांच्या यांचे पण मी मनापासून आभार मानतो. आणि असे शिबिर दरवर्षी पण व या या वर्षी दहा दिवस भरवले गेले, पण दरवर्षी पंचवीस पंचवीस दिवस भरवले ब भरवले जाईन अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
स्वामी समर्थ.
नवर नव मंत्र.
नव नव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे.
ओम मोठ्याने म्हण.
ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे.
जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
श्री गुरुदेव दत्त म्हण ना. अनंत कोट मोठ्याने म्हण ना, मोठ्याने म्हण.
आणि वारी शिबात शिबात उठे दत्त पुढे दत्त.
श्री स्वामी समर्थ महाराज
समर्थ महाराज की जय.
Thank you. Om M ह्रीम क्लीम.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे.
ठरणार आहे. त्या दिवशी ओहन सर योगायोगाने म्हणाले होते की मी एक शिक्षक आहे आणि मला असं एक जाणवतं की हे मुलांचं जे ट्युनिंग आहे, भाषा भाषा ही अगदी रस झाली आहे आणि निश्चितच या सर्व उपक्रमांनी त्यामध्ये बदल होईल असं मला तरी वाटतं माझ्या पाल्यावरून, मी दुसऱ्याचं सांगत नाही. निश्चितच या झालेल्या सर्व गोष्टी याचा शंभर टक्के आमचं कुंभारी गाव, उपस्थित असणारे इतर गावातील विद्यार्थी यांनाही फायदा होणार आहे. याबद्दल मी भाऊंच्या आणि बाबाजींच्या खूप खूप आभारी आहे आणि थांबतो.
संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. ये असा संदेश श्री स्वामी समर्थ सेवेचे परमपूज्य गुरुमाऊली यांनी समस्त विश्वास दिला आहे. श्री स्वामी समर्थ. गोदावरीच्या पवित्र तीरावर राघवेश्वरांच्या कृपाछत्राखाली गेल्या बावीस तारखेपासून सुरू असलेला बालसंस्काराचा अखंड ज्ञानयज्ञ हा परमपूजनीय महंत राघवेश्वर नंदगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने व स्वामी समर्थांचे अतिशय अभ्यासू व नितांत श्रद्धेने सेवा करणारे माननीय संतोष भाऊ जाधव यांच्या आशीर्वादाने यांच्या मार्गदर्शनाने सुरू आहे. संतोष भाऊ यांनी आपल्या मार्गदर्शनाने हजारो लोकांचे संसार सुरळीत केले तर त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यात मार्ग काढून योग्य असे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे संतोष भाऊ संतोष भाऊंचा खरा कल आणि मुख्य हेतू म्हणजे उद्याची येणारी खरी पिढी त्यावर योग्य असे संस्कार आणि मुख्य हेतू म्हणजे उद्याची येणारी पिढी त्यावर योग्य असे संस्कार झाले पाहिजे. यासाठी त्यांनी बालमनावर संस्कार व्हावेत व नवीन पिढी सुसंस्कारित व्हावी यासाठी आपल्या परंपरा व संस्कृती खऱ्या अर्थाने जपल्या पाहिजे, यावर पालकांनी भर दिला पाहिजे.
आजी, इथं बाल संस्कार शिबिर चालू आहे. वि- लहान मुलं तुम्ही इथं बसलेल्या होत्या, कधीपासून पाहताय?
हा.
काय काजच आल्या?
नाही नाही, दोन तीन दिवसापासून पाहतो.
तुम्ही तिघी पण कुठल्या तुम्ही?
हा. आम्ही भुसर सांगवी.
हा भुसा.
भुसर सांगवी.
हा, हे मुलांचं चालू आहे, तुम्ही ऐकताय इथं केव्हाच्या बसलेल्या आहे?
हा, सकाळची बसेली मी.
क- किती वाजेपासून?
हे चालू झालं ना थोड्या टायमाला लगेच येऊन बसेल होती त्या तिकडे.
कसं वाटलं तुम्हाला हे पाहून? हे विद्यार्थी काय काय करताय, काय काय नाही?
ब भारी वाटलं ना, भारी वाटलं.
हा, आजकालचे पोर काय करते आणि हे काय करताय
हा, मग संस्कार मग आता फुकट आहे का?
सांगा ना मग तुम्हाला काय आजचे पोर कसे आहे, हे कसे वाग
हा ना, मग चांगले आहे ना मग संस्कार जे बाबा लावू राहिले संतोष भाऊ, तर ते चांगले आहे, मार्ग आहे.
आजकालचे पोर कसे वागताय, मोबाईल टीव्ही काय
हा. आजकालचे काय मग आता इकडं खेळ तिकडं खेळ इकडं तिकडं, पण आता हे जी मुलं आहे हे खूप भारी हो.
काय काय सांगितलं संतोष भाऊंनी विद्यार्थ्यांना?
मग आता ते सांगा ना ते सगळे ते त्यांचे ते खेळणं हे पुन्हा चांगले संस्कार लागले पाहिजे, चांगलं झालं पाहिजे.
आई वडिलांच्या पाया पड.
आई वडिलाची पाया आज्ञा पाळली पाहिजे असं. येस.
पाच प्रकारचे पदार्थ बनवायचे. किती? पाच पदार्थ. असे पाच जण आपल्याला भाग्यवान अपेक्षित आहे का आम्ही पाच जण मिळून ती बाबा सांगतील तो प्रसाद आम्ही एकाच वेळेला बनवून दिले. हा राघवेश्वरचा प्रसाद आहे. पाच झाले का सहा झाले? किती झाले? पाच. पाच प्रकारचे पदार्थ आहे बरं का. तर टाळी वाजवा या भूमिपुत्रांसाठी. आणि
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.